देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. शेती खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व, महात्म्य आणि विष्णुपद याविषयी थोडक्यात सांगते. आपली भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती आणि या हिंदू संस्कृतीतल्या, या आपल्या भारतीय संस्कृतीतल्या ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या चालीरीती आहेत, त्या चालीरीती जे घालून दिलेले नियम आहेत त्या नियमानुसार आणि नियमाचं आपण पालन केलं, नियमानुसार जर आपलं आपण वागलं तर आपली ही जीवन नौका जी आहे, ही जीवन नौका या संसाररूपी भवसागरातून अतिशय छान अशी पार होऊन जाईल हे आपल्याला जाणीव सुद्धा होणार नाही.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मराठी महिने बारा, चैत्र महिन्यापासून फाल्गुन महिन्यात, प्रत्येक महिन्याचं महत्त्व वेगळं आहे, प्रत्येक महिन्याची विविधता वेगळी आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो महिना आहे, सगळेच महिने तसे महत्त्वाचे आहेत, सगळ्याच महिन्यामध्ये सण, व्रतवैकल्य, धार्मिक विधी प्रत्येक महिन्यात वेगवेगळे आहेत. वेळेनुसार, कालानुसार, ऋतुमानानुसार प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळे सण समारंभ आहेत. तसा हा मार्गशीर्ष महिना त्या महिन्याच्यामध्ये तसा महत्त्वाचा महिना आहे. का महत्त्वाचा आहे? तर भगवान श्रीहरी, भगवान विष्णू स्वतः भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये याचं वर्णन आलेलं आहे की भगवान विष्णू स्वतः हे मार्गशीर्ष महिना आहे स्वतः, आणि म्हणून या महिन्याला भगवान विष्णूचा महिना, आणि म्हणून भगवान विष्णूचं जप, तप, ध्यान, धारणा या महिन्यामध्ये करायचे. तसंच या महिन्यामध्ये देवादिदेव महादेव आणि माता पार्वती आणि श्री प्रभू रामचंद्र आणि सीतामय्या या दोन देवतांचा विवाह या मार्गशीर्ष महिन्यात झालेला आहे, म्हणून हा महिना महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतः सांगितलेलं आहे की या महिन्यामध्ये, हा महिनाच माझा आहे, महिन्यामध्ये माझं नामस्मरण करा, जप तप करा. महिन्यामध्ये नाही, महिन्यातला प्रत्येक क्षणा क्षणामध्ये मी भरलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सत्कर्म करता येईल तेवढं करा. असंही म्हटलं जातं की नेहमीच करावं, सूर्योदयापूर्वी आपण स्नान करावं, पण हल्ली आपल्याला ते शक्य नाही. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर सूर्योदयापूर्वी जर आपण स्नान केलं तर आपल्याला गंगा स्नान केल्याचं आपल्याला लाभ मिळतो, गंगेमध्ये स्नान केल्याचा लाभ आपल्याला मिळतो. म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं आपण करावं आणि तसं केल्याने आपल्याला या जन्मात तर आयुष्य आरोग्य सगळं मिळतंच, पण पुढच्या जन्मात सुद्धा आयु आरोग्य त्याचा लाभ होतो. आता हा मार्गशीर्ष महिना म्हटलं की आपण पंढरपूरकरांना तर पर्वणीचा आहे. का तर पंढरपूरचा श्रीहरी वैकुंठ हरी, पंढरपूरचा पांडुरंग, पंढर पंढरीचा विठ्ठल हा विष्णुपदाला. मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यापासून पूर्ण मार्गशीर्ष महिना भगवान पांडुरंग विष्णुपदाला जातात. आता हे विष्णुपद कुठं आहे? पंढरपूरपासून अगदी एक दीड ते दोन किलोमीटर अंतरावर हे विष्णुपद आहे. तिथं जे मंदिर आहे ते सात आठ फूट उंचीचा चौथरा आहे आणि त्या चौथऱ्यावरती मंदिर आहे. मंदिर म्हणजे काय आहे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आपल्याला ते नवीन नाही, पंढरपूरकरांना हे नवीन नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे की तिथं हे जे मंदिर आहे ते मंदिर म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर तिथं भगवान विष्णूच्या चरण आहेत आणि ते चरण कसे आहेत तर चिखलात रुतल्यानंतर जे पाय उमटले जातात, असे ठसे उमटले जातात, तसे ठसे आहेत. गाईच्या पाय गाईच्या खुरांचे ठसे आहेत आणि त्याच्या कडेला उंच असं सात आठ इंचाची एक उंच छोटीशी भिंत म्हणजे चौथरा बांधलेला आहे आणि त्याच्यातून पाणी बाहेर जाण्यासाठी सुद्धा मोरी आहे छोटीशी. आणि त्या मंदिराच्या तिथंच आता नंतर एक विष्णूची चौकोनामध्ये म्हणजे दिवळी म्हणतो आपण का कोनाडा म्हणतो, त्या कोनाड्यात एक मूर्ती आहे विष्णूची, श्रीहरी विष्णूची उभी मूर्ती आहे, संगमरवराची मूर्ती आहे. आणि त्याच्या शेजारी एक सप आहे, सप म्हणजे छोटासा कटडा आहे आणि त्याच्या तिथं उभा मारुतीचं मंदिर आहे. आणि नदीमध्ये जे मंदिर आहे ते नारद मुनींचं मंदिर आहे. नारद मुनी सगळ्या त्या गाई गोपाळाला भगवान श्रीहरीला जणू काय पंढरीची वाट दाखवण्यासाठी भक्त पुंडलिकाच्या आदेशानुसार तिथं थांबलेले आहेत आणि ते भक्त पुंडलिकाच्या आदेशावरून ते सगळ्या गोप गोपिकांना, गाई गुरांना, भगवंताला वा पंढरपूरला येण्याची वाट दाखवत आहेत असं तिथं म्हटलं आहे. हे ठिकाण कुठे माहिती आहे का की पंढरपूरमध्ये असलेली ही चंद्रभागा आणि त्याच ठिकाणी पुष्पवती म्हणून नदीचा, ह्या दोन नद्यांचा संगम आहे आणि या संगमावरती हे विष्णुपदाचं ठिकाण आहे. या संगमावरती हे विष्णुपदाचं ठिकाण आहे. पुराण कालानुसार असं म्हटलं जातं की गयासूर नावाचा जो राक्षस आहे, गयासूर नावाचा राक्षस, त्याला देवाने विनंती केली आणि इथं आम्हाला यज्ञ करायचा आहे आणि ते यज्ञासाठी आम्हाला भूमी पाहिजे. तर या गयासुरानं काय केलं, सरळ खाली झोपला आणि माझ्या पाठीवरती यज्ञ करावा, माझ्या पाठीवरती यज्ञ करावा असं सांगितलं. ते पाठीवरती यज्ञाचा सगळं सामुग्री बांधली, पण शेवटी तो माणूसच आहे, तो हलणार, त्याच्या शरीराची हालचाल होत होती आणि शरीराची हालचाल होत होती त्यामुळं काय झालं की ते यज्ञ सारखं खालीवर ते हालत होतं. म्हणून भगवंतानी काय केलं की त्याच्या डोक्यावर पाय दिला, त्याच्या डोक्यावर पाय दिला.
ती जागा आहे गया, ज्या ठिकाणी सगळे आपले विधी म्हणजे कुठले श्राद्ध किंवा नारायण नागबळी असे हे जे करतात ते गया हे ठिकाण. तरीही ह्या गयासुराचं शरीर हालतच होत, म्हणून काय केलं, गयासुराच्या पाठीवरती भगवान श्रीहरींनी एक शिळा ठोकली आणि त्याच्यावरती समचरण दोन्ही पाय ठेवले त्याच्यावर समचरण, आणि दोन्ही पाय ठेवल्यानंतर ते दोन्ही पाय कुठं ठेवले असतील तर हे पंढरपूरच्या शेजारी असलेलं जे विष्णुपद आहे ते विष्णुपद म्हणजे भगवान श्रीहरीचे दोन्ही पाय गयासुराच्या पाठीवरती ठेवलेलं ते ठिकाण आहे. आणि मग हे ठिकाण विष्णूच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं हे ठिकाण आहे. या ठिकाणी आपण जातो, त्या ठिकाणी हे गोपाळकाला केला जातो आणि त्याबरोबर या ठिकाणी तुमचे हे दशक्रिया विधी म्हणा किंवा श्राद्ध म्हणा, हे असेही विधी त्या ठिकाणी केले जातात, असेही विधी त्या ठिकाणी केले जातात. असंही म्हटलं जातं की भगवान श्रीहरीचा जो आठवा अवतार आहे श्रीकृष्णाचा, त्या अवतारामध्ये त्यांच्याबरोबर आलेल्या गोप गोपिका गाई गुरं सगळे जण तिथं येऊन गोपाळकाला केला होता. आणि गोपाळकाला केल्यानंतर त्या गोपाळकाल्याचा प्रसाद देवांना मिळावा म्हणून असं म्हटलं जातं की देवांनी तिथं मत्स्यावतार घेतले, माशाचे रूप घेतली आणि त्या नदीमध्ये पुष्ट खरकट झाडल्यानंतर तरी आपल्याला त्यांचा प्रसाद मिळेल अशी आशा धरली. पण श्रीकृष्णाने तेवढं सांभाळलं की आपल्या गोपाळांना नदीत कुठल्याही प्रकारचा प्रसाद टाकू दिला नाही, देवाला नाही द्यायचा तो. कुणाला द्यायचा होता? माझ्या भक्तजनांना द्यायचा होता, माझ्या सख्यांना द्यायचा होता, माझ्या सोयऱ्यांना द्यायचा होता. म्हणून त्यांनी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी प्रसाद देण्याचं काम केलं. आणि म्हणून आज अशी प्रथा आहे, आपल्याला माहिती आहे पंढरपूरकरांना की आपण तिथं जातो आणि देवाला नैवेद्य दाखवतो दाखवतो आणि त्याचा आपण प्रसाद म्हणून भक्षण करत असतो. आणि ही प्रथा भगवान श्रीकृष्णापासून माहिती आहे की या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्णपणे विष्णुपदाला यात्रेचं स्वरूप असतं. त्या ठिकाणी लोक जातात श्रद्धेने भक्तिभावाने देवाला नमस्कार करतात, घरातून काही पदार्थ घेऊन जात असतात, त्या ठिकाणी नैवेद्य दाखवत असतात आणि ते अन्नदान करतात, वाटतात, एकमेकाला देतात.
अन्नदान करून त्यातून ते पुण्य कमवत कमवण्याचं काम करत असतात. आणि अशी ही पर्वणी या पंढरपूरकरांना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला मिळत असते. खरोखरच आपण भाग्यवान आहोत. म्हणून आज आपण एक जप करूया की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
वासुदेवाय.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.